तर आज मला बनवायची आहे चकलीची भाजणी. तर ह्या पद्धतीने जर बनवली तर खमंग आणि कुरकुरीत छान अशी चकली होते. तर हे सर्व साहित्य आहे ना, माप मी सांगितलेलं आहे आणि स्वच्छ धुवून आहे ना वाळून घ्यायचं, म्हणजे डाळ तांदूळ. तर इथं 4 वाट्या तांदूळ घेतले, त्यानंतर 2 वाट्या चणा डाळ घेतली आहे आणि 1 वाटी उडीद डाळ आणि अर्धा वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून आणि वाळून घेतले आहे. आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा वाटी जिरे आणि अर्धा वाटी धणे. तर माप घेताना एकाच वाटीचं घ्यायचं. तर आता इथं चणा डाळ आणि तांदूळ म्हणजे असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतले. त्यानंतर उडदाची डाळ, मुगाची डाळ पण लालसर होईपर्यंत यांना छान अशी भाजून घेतली. त्यानंतर धणे पण भाजून घ्यायचे आणि जिरे पण भाजून घ्यायचे. आणि त्यामध्ये 3 चमचे ना साबुदाणा टाकते, तोही थोडासा भाजून घ्यायचा आणि 3 चमचे पोहे, तर हेही व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. तर इथं आपली ना जी भाजणी ना ती तयार झालेली चकलीसाठीची. अशा पद्धतीने भाजणी बनवली तर चकली कुरकुरीत छान खमंग होते.